हाय हॅलो नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
नसते.
काय मग तेव्हा म्हणेल मला जायचंय, माझा अभ्यास राहिला, अमुक राहिलं,
आता चढतोय बघ कसा. आता तुला खरंच जमणार आहे काय?
मला खेळायला जायचंय, माझ्या मित्राबरोबर जायचंय.
जेव्हा करायचं
तो
हा हो, तू केवढा मोठा झालाय.
जेव्हा करायचं तेव्हा
तो निनाद कसा म्हणतो, चल
निनाद नाही, निवान निवान.
निवार मी आडाऊ, मी आडाऊ.
भेटत का?
ऐकतच नाही वाटत तो ना.
हम्म.
हम्म.
झालं का क्लीन?
हो.
याला म्हणत होता चल बैस सायकलवर,
हा हा आला असेल बस.
हा हल्लाच नाही.
हे इथून काळ काळ दिसते, ते घासल्यावरच निघाल वाटतंय मला.
पण हे नाही अगं, हे खूप घासले, ते निघत नाही तसं, ते कलर निघून जाईल ते पाय.
हम्म.
चल रे बाळा
चला उतरू खाली. हे बघ असं, हे बघ असं.
इकडे बाजूला.
उतरते मी.
बघ मामा उतरली,
हे कशाच लावलं इथं?
चढली बघ मामा परत.
अरे हे असं लाल लटकलेलं मला आवडत नाही. हे तर निघालं, हे नाही निघालं. आ!
ओ बाळा ए हा
हे हल्ला आलात पुसू का हो पप्पा? हे लाईट्स आल्लाद आल्लाद पुसू खालून ते है ना, ते काय ते काढायला इझी असेल तर बघा ना.
नकोच.
चांगलं.
काय ते इतकं इझिली नाही आहे म्हणून तर सांगितलं ना ते.
हे वाले पण नाही का?
हे इझिली निघते.
मग हेच म्हणते मी, हे आणि हे. बरं चल, मला भरपूर घाण निघत इथे आहे ना. हे सुद्धा मी पुढे सरकतंय. थांब, मला काढून घेते. तो हळू सरकत म्हणजे तिकडून तसंच पूर्ण काढून घेते. बस बस. मी चिकट झालं बघ. तिकडून या, तिकडून ते काळसर काळसर दिसतं सगळं. इथं पण ते पुसतो इथे जरा. टीव्ही काढता येईल का हो आम्हाला? म्हणजे आता तर तुम्ही सोबत तर जशी आकाश
दिसतच नाही तसं.
टीव्ही निघत नाही. जेवढं निघेल तेवढंच काय असं. करा. तर हे याच्या खालचं सोफ्याचं सगळं क्लीन झालं. त्याची फरशी काकून इथली घासून म्हणून सगळं गेला. आता हे TV युनिटचं ते काय असं आहे, पण मी आत्ता बघितलं TVच्या मागं खूप घाण आहे, तर ते काय आता शक्य नाही आहे, म्हणून त्याच्या मागचं भिंत तरी मी तेवढी पुसली आणि काकून मला ते सरकून पुसून देतो. येऊ का? थांबा.
हो, चायनीज पकोडे.
अरे बापरे अवेश, काय झालं, काय झालं?
ये बाळा, घाल ना चप्पल.
इकडे चल, चप्पल. हे बघ मम्मा आण घालते. सिया सिया,
चप्पल घाल रे बाबा.
जायचं ना गार्डन मध्ये, मग चल ना सियाला घेऊन.
चप्पल घालून जायचं.
चला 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 चला, बस बस, बसा बसा पटकन बसा, आवरा आवरा.
ये इकडे. पाय दे. पाय दे. हा, पाय दे. <laughs>
तर आज मेन म्हणजे बऱ्यापैकी हॉल असा क्लीन झालेला आहे आणि इतकं फ्रेश आणि वाटतंय. पण प्रॉब्लेम असा झाला, हे जे आम्ही सेफ्टीचं लावलं होतं ना, त्याचं काय एवढं निघत नाही आहे, तर आता हळूहळू निघेल, let's see. And आवेश कायसं रेडी झाला आहे. आऊ कुठं जायचं, कुठं जायचं? इकडे इकडे यांना सांग कुठं जायचं, कुठं जायचं? हो आले. तर गार्डनला तर नाही शक्य, पण खालीच खेळू असा प्लॅन आहे, कारण आवेशला अजून काही इतकं बरं नाही आहे.
चल.
बट हां, हे सगळं आवरून झालं आज. त्याच्यानंतर हे सगळं आवरलं. खिडक्या तर काकून केलं होतं, पण मी हॉल वॉल वरचं सगळं इकडचं येस येस येस, चल जाय.
अरे येते मग मम्मा.
सगळं आवरलेलं आहे, त्याच्यामुळे आता उद्या इथला पण कॉर्नर आवरून झाला हा ना हो.
चल.
इथला पण असा कॉर्नर छान असा आवरून घेतलेला आहे. आता नॉर्मली ना जी गणपतीची मूर्ती होती ती तिथे ठेवायची मी, पण आता मी तिकडे ठेवलेली आहे त्या किचनमध्ये.
चला बेबी, चल.
त्याच्यामुळं तसं केलं आहे काहीतरी प्लॅनिंग.
अगं असं नाही, असं त्यांना बोलत नाही एवढा.
चल बेटा, सायकल इथे बाहेर आहे बघ, ये.
सायकल बाहेर तुझी. चलो.
रेड सायकल रेड ड्रायव्हर.
तुला तूच बनवणार ना आज?
हो, मी आता येईल ना, बनवून जाईल पराठा.
बनवून जाईल.
मग ठीक आहे, मग 7ला डॉट येते आणि बनवून जाते ना, आल्यावर बनवते.
हा.
चल बेटा, होय चल पटकन,
त्याला हवं तर मला भूक लागली तर चिला देतो.
चल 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 चल
अरे अरे Bye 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 bye.
चल पटकन, बाय बाय कर. Good boy. हो डॅडा हो.
हात काढ, हात मागे गेला, हात मागे गेला.
सो चलो, तर खाली जायला रेडी झालेले आहे. आज खूप काम होतं, पण ठीक आहे, याने थोडीशी रेस्ट घेतली, परत एनर्जी आलेली आहे आणि हेअर वॉश पण करायची वेळ आली, पण म्हटलं आता सगळं आवरून घेणार आहे मी आणि मगच आता 1-2 दिवसात सगळं तसं आवरून होईलच. चल बेटा, चलो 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 चला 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 पटपट. निवाण आला वाटतं खाली. हा मम्मा हेल्प करते. चला ये इकडे ये, इकडून नाही ये. आत्ताच आली आवेशला गार्डनमधून घेऊन. 7:05 झालेत. आता मी वॉकला चालली आहे आणि आता <laughs> त्याला भूक लागली बहुतेक, मग वरून त्याच्यासाठी थोडंसं असं स्नॅक्स वगैरे बनवतो आहे. म्हणजे आता नॉर्मली काय होतं बेबी, आपण काय रे ते मखाणा ते लूज पडून जातं. मग आता इथं आवेश आहे ना, ते वरून त्याच्यासाठी थोडासा भाजून देतोय असा. बेबी हॅलो बोल.
हॅलो.
तर आता त्याची मला 1 तासामध्ये वॉक करून रिटर्न येणं गरजेचं आहे, पण परत आव्याच्या जेवणाची वेळ होते आणि आता वाजले 7.
हॅलो नहीं, हॅलो.
सो चलो, मला तर असं मला एक तुमच्याकडनं सजेशन हवं होतं. सोफ्यावरचे मी पिलो कवर काढलेले आहेत आणि असं मोकळं मोकळं ठेवलं आहे, तर असा चांगला वाटतो की विथ पिलो कवर असा चांगला वाटतो, त्याला मला सजेस्ट करा. कारण माझ्या हिशोबाने असं जर राहिलं तर खूप मोकळं मोकळं आणि असं मोठा स्पेस दिसतोय घरामध्ये. तुम्हाला दाखवते मी एकदा, हे बघा, असा मोठा स्पेस दिसतो आणि मला असं वाटतं त्याचे पिलो कवर टाकल्या की समहाव असं जागा खूप अडल्यासारखी वाटते. तर कुठलं चांगलं वाटतंय याचं मला सजेशन तुमच्याकडनं हवं आहे. सो चलो, ते एक सजेशन नक्की द्या. खूप म्हणजे आता मी तर माझं सजेशन, माझं तर मी करणारच आहे, बट तुमच्याकडनं जर सजेशन आलं तर अजून छान वाटेल की बाबा अच्छा असं असेल तर स्पेस, म्हणजे स्पेस वाईज, जेणेकरून स्पेस जर असेल ना असं तर छान वाटतं, जरा मोकळं मोकळं पण वाटतंय. मला तर आज खूप छान वाटतंय कारण क्लीन पण झालं आहे, खूप छान वाटतंय. सो चलो, व्लॉग पुढे कंटिन्यू करते. मी बेडरूम करायला घेतलेली आहे क्लिनिंगसाठी. तर बेडरूममध्ये हा एवढा बेसिक पसारा नेहमी असतो आणि तिथला बाकी दुसरं बेडरूममध्ये दुसरं काहीच नाही आहे, सगळी एम्प्टी. तर हे सगळं आता एक एक काढून क्लीन करून घेते. बेडरूमला जास्त वेळ नाही लागणार आहे कारण विंडो झालेली आहे ॲज युजल, फक्त वॉल करायचे आहेत. फॅन पण मी काल करून घेतला क्लीन आणि ह्या पोर्शन करायचा इकडचा, त्यावरती बऱ्यापैकी धूळ साचलेली आहे आणि बाकी नाही दुसरं. आता ॲक्च्युली हे तर प्रिंटर खराब झालेलं आहे, काहीच काम नाही आहे, तर का ठेवलं माहीत नाही. सगळ्यात इरिटेटिंग पार्ट म्हणजे प्रिंटर आहे आणि खूप जागा घेतली आहे माझी, तर माझ्या बऱ्याचशा वस्तू इकडे राहिल्या असत्या. असो, तर हे असं तर रूम आहे, पटपट क्लीन करायला घेते.
See, the thing is, if you do that, it is safe because there is a chance that it may get contaminated and you get affected. See, you receive a message for the delivery or not.
हा जो कॉर्नर आहे मी आता असा केलेला आहे, कारण इथे प्रिंटर होतं ते पप्पांच्या रूममध्ये दिलं, कारण थोडंसं बेबीचं रूम आहे तर म्हटलं जरा असंच एक डेकोरेट करूयात. आणि ॲज युजल ह्या फ्रेम्स इथे जातीलच.
Hello, Doctor. We found out by the basically patient का नाम क्या है? अभी आपकी बात हुई है, इसी दवा से एलर्जी साइड इफेक्ट आई है।
नॉर्मली इथे ना माझ्या ऑफिसच्या पर्स, माझी व्हॅनिटी असते, मेकअप व्हॅनिटी आणि माझे पॅड्स असतात, I mean हे डायपर्स. तर मी हे असं कॉर्नर असं सेट केलेलं आहे. आता ह्या ड्रॉवरमधून जे जे अशा अनवॉन्टेड वस्तू ते मी आता जस्ट काढणार आहे. तर कॉर्नर तर झालं आहे. आता ही मॅट माझी योगा मॅट आहे, ते कुठे ठेवायची चाललं आहे अजून कुठेतरी मला जागा करायला, मे बी ती तिकडे वरती वगैरे जाईल. Let's see. तर हे कॉर्नरमध्ये ना सगळ्या अशा गोष्टी आहेत ज्या की अनवॉन्टेड आहेत, त्या आता मी काढ.
बाळा बाळा टाटा, मला टाटा नाही घाला.
का रे असं का रडतो?
मी रोज नजरी पडते.
हा, रोज नजरी पडते तरी तो त्यांना असं करतो.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
झालं झालं.
इथं कचराच टाकायचा. बरं, कचरा जाताना घेऊन जाल का? का हे काय इथे का तो उद्याच टाकू सकाळी,
सुबह रखो.
है ना?
सुबह बाहर रखो.
हां, ही काच लावून घे ना म्हणून, ही काच लावून घे ना, ते आतमध्ये येईल ना सगळं.
हा, काय घेतलंय?
मला म्हणजे मग धूळ नाही येत. मी ते दूध दिलं पातेल्यात टाकू ना,
कशात टाकलं परत?
पातेल्यात दुधाच्या.
हां, ठीक आहे.
ते फेकायचंय.
हा.
झाला? हे भिंती भिंती घ्या ना झाडून, थोडा झाडू मारा ना भिंतीला दोन्ही साईडनं.
झाड मार भाभी काय नाही
हां, झाडू मारा जरा दोन्ही भिंतीला खाली खाली तरी. तिथं मी हे करणार आहे, हे लावणार आहे ना. चांगलं मारा जोरात. उघडा उघडा बरं. थांबा थांबा, हां उघडा. काकू, दोन्ही भिंतीला थोडा थोडा झाडू मारून द्या ना गुंड्यांपर्यंत खाली. हे बघा ना किती घाण पडते बघा खाली, भरपूर घाण पडते खाली.
फेकून मारे.
मारा. हा गॅसचा ते लाईटचे हळूहळू कर थोडं.
गिरा गिर रहा दीदी.
बरं ठीक आहे, जाऊ. हा गॅस किती धूळ निघाली बघा. ते तर आता काकूंकडनं करूनच घेणार बाकीचं, पण वरचा हात नाही ना पुरत आमचा.
एकत्र सकाळी बाहेर काढ.
हो ठेवतो ना. हो झालं. इकडची भिंत घ्या ना, इथे इथं खाली.
घेतली ना.
घेतले.
कोण हे इथली घेतली का?
हो.
घेतले.
घ्या,
हे घेतले.
चालते.
हा वाव वाव, गुस्सा हा बरं गुस्सा दीदी.
पप्पा
एवढीच गॅलरी.
हो.
आओ, बाय बाय. जान जाओ ना राजा.
हसतोय शाण्या, हसतोय हसतोय.
रोज भेटतो ना. चला आपण चला.
चलो चलो, आने का नीचे चलो.
जायचं.
ठीक है.
अरे अब टाइम हो रहा है.
हम.
द्या आत बाहेर बाहेर परत झाडते नाही.
हे सगळं आता काकूंनी घासलेलं आहे. म्हणून आता हे सगळं छान ते धुवून झालं आहे. इथे थोडासा डाग पडला होता काळा, तो पण त्यांनी साफ केला. अँड इथे थोडासा डाग पडला होता, तोही त्यांनी भिंतीचा बऱ्यापैकी साफ केला आहे.